शेतकरी कर्जमाफी, अतिवृष्टी ते शेतमालाचे दर, बच्चू कडूंचा राज्य सरकारवर हल्लाबोल, मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका. प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेती प्रश्नावरून राज्य सरकारवर जोरदार टीका केली. शेतकरी कर्जमाफी, अतिवृष्टी, शेतमालाचे दर, शेतकरी आत्महत्या या मुद्द्यावरून त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला. कर्ज घेणं हे काही चुकीचं नाही, कर्ज घेतल्यानंतर ते कशावर खर्च केला जातो हे महत्त्वाचं आहे. राज्य सरकार आता सांगत आहे की आता आमच्याकडे पैसे नाहीत, मात्र निवडणुकी अगोदर तुम्ही लाडक्या बहिणींना 3 हप्ते एकत्र पैसे दिले. जशी निवडणूक झाली तशी अर्ध्या लाडक्या बहिणी अपात्र केल्या. पैशाअभावी लाडका भाऊ प्रशिक्षणार्थी योजना ही बंद करून टाकली, कारण हा फक्त निवडणुकीपुरता कार्यक्रम होता, अशी टीका कडू यांनी केली आहे. हा मदत म्हणून कार्यक्रम नसून यांचा राजकीय वापर करून घेण्यासाठी होता, असंही कडू यांनी म्हटलेलं आहे. मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील की नाही हेच माहिती नाही, कारण प्रशासन ठेवून सगळा माल जमा करायचा आहे ना, ना नगरसेवक ना जिल्हा परिषद सदस्य, सगळं नियंत्रण एकाच ठिकाणाहून करायचं आहे. निवडणूक आयोग भाजपाच्या कार्यालयातून चालावा, EVM देखील भाजपाच्या कार्यालयात ठेवा, लोक येतील बटन तुम्ही दाबा, अशी टीका कडू यांनी केली आहे. जयकुमार गोरे यांना भाजपाचं डोकं आहे, त्यांना लोकांची डोकी थोडीच आहेत. आमचं डोकं हे सामान्य लोकांचं डोकं आहे. आमदारांचे पगार जर 10 वर्षात 70,000वरून 3 लाखापर्यंत जात असेल आणि दिव्यांग बांधवांचा निधीसाठी लढावं लागत असेल तर सोयाबीन 3400 रुपयांना विकावं लागत असेल तर कापसावर शुल्क लागणार असेल तर मग करणार काय, असंही कडू यांनी म्हटलेलं आहे.
नाही, कर्ज घेणं काही काही फार चुकीचं नाही आहे, पण ते कर्ज घेतल्यानंतर आम्ही कशावर खर्च करतो तो प्रश्न महत्त्वाचा आहे. मला तुम्ही सांगा, आम्हाला इकडे सांगतोय का पैसे नाही आहे. तुम्ही लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या अगोदर 3 हप्ते एकत्र दिले, बरोबर की नाही? आणि जशी निवडणूक झाली तसे तुम्ही लाडक्या बहिणी अर्ध्या खतम करून टाकल्या, म्हणजे पैसे नाही आहे म्हणून. विचे आम्ही पाहतो अपात्र केल्या, आणि जे आम्ही लाडक्या भाऊले योजना चालू ठेवली होती प्रशिक्षणाची ते बंद करून टाकली. म्हणजे फक्त निवडणुकीपुरता कार्यक्रम होता, त्या लाडक्या बहिणीच्या व्यथेसाठी नव्हता, त्यांच्या मदत म्हणून नव्हता, तर त्यांना राजकीय वापर कसा करता येईल याच्यासाठी होता. पैसा आता तुम्ही आम्हाला सांगता का शेतकऱ्यासाठी पैसे नाही आहे, मग तुम्ही 8 लाखाचं कर्ज घेतलं, अधिक 1 लाखाचं घ्या, काय हरकत आहे? अरे देशातल्या 200 उद्योगपत्याचे तुम्ही या 10 वर्षात 18 ते 24 लाख कोटी कर्ज माफ केलं, तर शेतकऱ्याचं 30 ते 40 हजार कोटी कर्ज माफ करायला काय होतं? काय अडचण आहे तुम्हाला? तुम्ही सांगितलं होतं ना का MSPच्या 20% बोनस देऊ आम्ही म्हणून. मग आमचं सोयाबीन असेल, ऊस असेल, आमचं पराठी असेल, तूर असेल, धान असेल, याला 20% बोनस द्यायला पाहिजे. परतावा देणार म्हणून सांगितलं होतं GSTचा. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला खास करून मोदी साहेबांनी देवेंद्रजींना सांगितलं होतं का आम्ही 6,000 रुपये देऊ, कारण 20% GSTचा सगळा परतावा आम्ही शेतकऱ्याला देणार. काहीच होत नाहीये.
हे अतिवृष्टी झाली, कोणी बोलायला तयार नाही. तुमचा सोयाबीन 3400 रुपयात आहे, 15 दिवसांना निघणार आहे, त्याच्यासोबत सरकार बोलायला तयार नाही. आम्ही निर्णय घेतला आहे का 15 ऑक्टोबरच्या आत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू जर झाले नाही तर सोयाबीन आम्ही कलेक्टर आणि पालकमंत्र्याच्या घरात नेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. निर्यात करून मागच्या वेळेस 3 लाख कोटी रुपये कमावले होते. मग निर्यात करून आम्हाला जे निर्यात शुल्क आलं ते कांदा उत्पादक शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. तुम्ही शेतकऱ्याचा कांदा विकून जे कमावले ते वाटा आता शेतकऱ्याला. आमचेच पैसे आम्हाला परत द्या ना, ते का देत नाही सरकार? हे सगळे हमी भाव असला तरी कुठं हमी भावानं खरेदी होतं? पंजाबच्या शेतकऱ्याचा शेतीमाल 90% खरेदी होतं आणि आमच्या महाराष्ट्रातला शेतीमाल 20% सुद्धा खरेदी होत नाही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.